राम कृष्ण रे बाबू, इकडे रे. ए बाबू, बाबू,
काय हो? हा हा कशाला
आ, पाणी आण रे. पाणी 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 कशाला पाहिजे?
स्टिंग ठेवलंय, स्टिंग प्याई.
ए तसलं नसतं ते. I I आता ह्या वयात असं प्यायचं.
जवानीत मजा केल्या ना, आता का नको वाटायला लागले का? जरा स्टिंग आणलाय जरा.
आता ते आता ती सण व्हायला लागतं बा.
हा
अरे बाबा, पाणी दे.
हा पाणी बर बर.
हा,
मला कामाला जायचा उशीर झाला या. तरुणपणात काय कमवून ठेवलं नाही, काय नाही. आता आम्हाला कामधंदा काय तर बघू द्या घेऊ.
थांब थांब जरा, तू तुला देतोय. बघ, खजाना आहे माझ्याजवळ.
कसला खजाना?
हा, बघ.
हा
अहो हो, हे बघ, ही खजाना आहे, बघ दी नीट.
काय अरे काय अण्णा, एक पाय मसनात गेलाय आपला आणि एक घरात आहे. अजून तुला पुष्पाच आठवते माहिती? तिथे लिहिलंय काय पुष् हा
अरे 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 अरे, थांब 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 थांब, तू तू थांब, त्या त्या आणते.
हा आणि इंग्लिश मध्ये लिहिलंय पुष्पा I love you.
आ आ थांब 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 तू.
हा
अरे हो गो गो तू. हो, ही दे दुसरी दुसरी ती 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 नव रे. हो हे हो गो, हे घे.
कुठे आहे हे खजाना?
हा.
हं.
नकाशा यायला का ही जंगल पेरी खजाना नकाशा कुठनं कसं जायचं आहे? अगं हाय गेला का? हो या या.
हं.
अण्णा दहाच मिनिटात आणतो हुडकून. तुम्हाला काय पाय बी दाबू काय पाणी बिणी अजून काय आणून देऊ का?
अहो.
हा एखादी कटर बिटर? हा
हा, ही ही घेऊन जा. आता काय नको बघ. आता मला आनंदात राहू दे, सु- सुखात राहा. अं, राम कृष्ण हरे विठ्ठला.
आता काय टेन्शन घेत नाही का? आता काय त्याच्या आईला करोडपतीच आपण. त्याच्या आईला आपली गाडी कुठं लावल्या? गाडी पलीकडे आहे बाई. आलो
हं.
अगं म्हाताऱ्यांचा नकाशा दिलाय. आता आपल्याला जायला तर गाडी नाही. एक काम करतो, आप्पाला फोन लावतो. हॅलो, हो आप्पा, अहो या की जरा काम आहे, आज जायचं आहे.
हां हां, बोला की. कुठं जायचं आहे रे?
हा एक काम आहे, लय अर्जंट काम आहे.
बर
या या, तुम्हाला बी देतो काय पर.
बर बर, आलो आलो, एक पाच मिनटात आलो, पाच मिनटात आलो.
हा या लवकर. हा कुठे इथं थांबू का?
हां, थांब थांब थांब, हॉटेल राजश्री थांब, आलोच.
हा बर बर.
काय रे, कुठं जायचं कुठं जायचं?
हो आप्पा, जाय जरा अर्जंट आहे.
काय काम आहे?
त्याला सांगतो की तुम्हाला गेल्यावर, गेल्यावर सांगतो की.
बर बर बर, चला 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 चला.
आपा आता म्हाताऱ्याने खजाना ठेवला आमच्या, नकाशा दिलाय, नकाशाप्रमाणे आलोय आता जंगलामध्ये आलोय आपण.
बोल की. हा बर.
आता रोड सोडलाय, रोड सोडून आतमध्ये सांगितलंय मोर. हा पहिला कर्नर आला. हा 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 बर बर.
हा हा घे इकडे घे, इकडे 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 चला, इकडे चला.
हा झाडाखाली आहे बघा, झाडाखाली दिले जंगल पेरी झाड, पेरी झाड कुठलं आहे यात?
ए अरे थांब, कुठं चाललाय पुढं? जंगल मोठं केवढं आहे का, कधी गावायचं? कुठं ठेवलंय म्हाताऱ्यानं कोणाला डांगरानं त्या?
नका नकाशाप्रमाणे चाललंय हो.
हा चल चल चल, हे जंगल लागा लय मोठं आहे का, हे काय गावतंय बी आपणाला आता.
पेरी झाड कुठं आहे बघा, पेरी झाडाखाली पेटी ठेवली आमचा.
अरे का थांब, मला येऊ दे तर आधी लागा.
अय्या घ्या आप्पा, काय राव.
काय लागा हे जंगलात काय कळना, लाकडं थटलं लागा, पडलो लागा, कसं लागा पाठ दिसेन.
हो आप्पा आप्पा गावलं गावलो, ही काय
हा गावलं का? अरे काही जंगल लय मोठं आहे लागा.
गावलं गावलं.
गावलं का?
होय गावलं गावलं का
काय लागा म्हाताऱ्यानं वैताग आणलाय नुसतं कोणाला, त्याला ते घरातच ठेवायला येत नव्हतं, इकडं आणून ठेवले.
काय गावलंय ती तर बघा, तुम्हाला देतो त्यातलं काहीतरी.
नाही तिथं काय, चाल दुसरीकडे, तिथं नाही काय, राहू दे.
अहो बघू.
नाही तिथं काय नाही, नाही काय तिथं ये.
हा मग कोणीकडे?
बाबू काय लागा तुझ्या आजोबाने नकाशा दिला.
हा
आता इथं दोन दगड कुठं आहे ते बघ, आहे काय इथं दोन दगड?
हा इथं आहेत दोन दगड आहेत.
ही दोन दगड आहे ते, दोन चार लिंबाची झाड आहे ते, आहे ते का?
हा
एक दोन तीन चार आहे ते.
चार आहेत.
आणि दोन लिंबाच्या मध्ये लिंबाचं पालं टाकलंय त्याच्यावर.
हा
इथं इथंच आहे बघ, शंभर टक्के बघ, इथं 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 आहे बघ शंभर.
हा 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 गावली गावली पेटी गावली गावली.
हा घे बरं बॉक्स घे इकडे बघ. काय आहे काय आहे काय आहे बघ बघ. थांब थांब थांब. हा नीट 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 काढ.
खजाना आहे खजाना, बघू की बघू बघू थांबा. चष्मा अरे यायला आमचा अण्णा येडे बिड आहे काय?
काय लागा तुझा अण्णा लागा चष्मा असू दे आता, नेम नेम घेऊ आपण,
एवढ्या चष्म्याने एवढ्या लांब आणलंय. बरं अर्धा अर्धा घेऊया, घालून तर बघू द्या.
घेऊ आपण. काय करायचं? हा कुठं आलं तर म्हातारं कडू कोणा ठेवाय आणि चष्मा आला आणि हे आला आणि त्याला म्हणते.
काय म्हणलंय?
मी कुठं काय बोललो, मी गपच बसलो.
मला ऐकायला आलं काय तर म्हणला. म्हाताऱ्याला आमच्या काय म्हणला काय?
खजाना असतं, खजाना असता का नाही इथं, तर ह्याला ह्याच्या डोक्यात दगड घालूनच घेऊन गेलो.
काय मला मारणार म्हणजे
अरे मी काय बोललो नाही की, मी गप बसलोय की.
इथं ऐकायला येतंय सगळं. हे चष्म्याचा परिणाम आहे, चष्म्याचा.
चष्मा जादू चष्मा चष्मा आहे काय?
हा ऐकायला येतंय मनातलं हे चष्मा घातल्यावर.
बर आता ह्याचा झोपू दे ना, ह्याचा चष्मा चोरून.
कळलं का? हा नेशील की चोरून, लय शहाणा आहे बाबा.
आता रे खरंच चष्मा काय काय ते बघू, मला दे घालायला, बघू मला दे, बघू बघू, दे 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 मला दे.
हा हे नाही नाही हे काय बी बोलतोय मला ही बेण्याला धावतो जरा.
काय रे, मी काय बेन आहे रे?
हा मी कुठं काय बोललो?
हा बोलतोय मला बेन म्हणतोय. मग मी- मी ह्यासाठी गाडी तेल खर्चून आलोय का तुझ्या सगळं?
मी काय तरी बोललो का?
ऐका येतंय मला सगळं.
अय काय
हे आता बघ, हे जादू चष्मा आहे.
हा
आता मग आपण ह्याच्यावर ज- गावात दौंडी पे- पेटून आपण हे करूया का, अं, पैसे कमवूया का?
चालतंय की.
हा सगळ्यांना म्हणायचं तुमच्या मनातलं काय आहे ते सांगतो.
तुमच्या बायकोच्या मनात काय आहे सांगतो.
ते- हा, तुमच्या बायकोच्या मनात काय आहे ते सांगतो म्हणायचं आणि चष्मा घालायचा, ऐकायचं आणि पैसे कमवायचे.
हा हा शंभर रुपये बर चालतंय.
हा शंभर रुपये सगळ्याला शंभर रुपये. मग हे काय ज्याला दिलं नाही का?
हे राहू द्या, काय शंभर शंभर रुपये गोळा करायला आपल्याला आता.
राहू दे टाका चला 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 शंभर शंभर रुपये गोळा करूया चला.
चला चला चला.
अण्णाला सांगा बातमी, अण्णाला सांगा.
आता अण्णाला सांगूया की.
चला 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 चला. हम्म.
अण्णा, अ अण्णा, तुम्ही काय अण्णा, ए अण्णा,
ए
अण्णा
अरे
अण्णाची इच्छा होती जिवंतपणे चष्मा घालायची, ती काय इच्छा पूर्ण झाली नाही. आता तू अं, मेल्यावर तर चष्मा घाल.
बरं अण्णा करणार की बाबू बाबू त्यासाठी तर आहे इथं.
कर अण्णाची इच्छा पूर्ण कर, अण्णाची इच्छा पूर्ण कर. हा घ- घाल. बरं झालं म्हातार मेलं, आता सगळी इस्टेट आपोआप तुझ्या नावावर होत्या.
हा माझ्या माझ्या नावावर होत्या.
हा मग पुन्हा आपण विकून खर्चायची.
हा चेनी करू घे.
हा बरं झालं ते मग चष्मा तर आणायला पाठवलं होतं तुम्हाला.
म्हणजे
मग चष्म्याने आता काय करायचं तुला?
हा, बघाय नको.
ए अरे रंगा अण्णा, तुला आता चष्म्यानं काय करायचं आहे? तर जायचा खालतं जायची वेळ झाल्या तुझी, म्हातारा डोंगर झालाय.
आई मग चष्मा बघाय नको होय.
काय बघायचंय आता आपा? आता काय करू, सगळी इस्टेट मला भेटत्या.
हा
एक तो चांगलं मस्त थार गाडी आहे, थार आपण थार घ्याय ना.
घे थार गाडी घेऊन मजा करायची आणि या म्हाताऱ्याला क- हा आता गे- आता कवा तर गेलाय, ते विषय संपलाय आता.
गावात गेलाय त्या याचं काय आहे?
हा
हा, बघा त्यासाठी तर चष्मा आणायला लावला त्या पुष्पाच्या मनातलं बघण्यासाठी.
हा आता पुष्पाच्या मनात का बघायचं?
अण्णा अण्णा उठून बसतो, अण्णा उठून बसतो.
उठ उठ.
हा काय तुला बोलायचं ते बोल.
हा
हा
अरे पण मी चष्मा आणायला लावलाय म्हणजे त्या पुष्पाच्या मनातलं ओळखायसाठी मी हा चष्मा आणायला लावलाय.
हा
बर बर.
हम्म.
एक पाय तुझा मसनात चाललाय आणि एक घरात आहे.
आणि एक घरात आहे.
आज जातोय का उद्या जातोय, आज जातोय का उद्या जातोय, तुझं चाललंय आणि तुझं का चाललंय पुष्पा. लगा जरा सुधार गेला का म्हातारा डोंगर झालाय आता.
हा
अरे तुला घालवल्याशिवाय मी जात नाही. चला पुष्पाकड,
अजून पुष्पाच करतोय.
पुष्पा पुष्पा काय करते लगा म्हातारा मग मरायला आले टपले ना, पुष्पा पुष्पाच करते.
हा गुडघा वडून घ्यायला लागतोय जवळ आपल्याला, इथं कळायला पाहिजे का नाही?
हा
चला पुष्पाकड.
हा
दोन मिनिटं स्टॉप.
पुष्पाला दोन चार पोर आहेत, चांगला संसार चालू आहे प्रेमान तिचा. मला अक्कल बिकल काय.
आहे का नाही?
अरे अरे सातवीपासून माझं तिच्या संग प्रेम आहे, हं, माहिती आहे का?
अहो, कोण काय बोलले?
कोण काय बोलले? कोणी तुला कसं काय कळलं?
हा, मग आता या चष्म्यानं ऐकू येते मला.
ए बाबा बा नको बाबा, याला चष्मा तर घ्या, नाही तर आपण निघून जाऊया. आपण काय बोलायला ऐका येतंय. राहिलेल्या चष्म्याची मजा आता पुढच्या भागात.
चष्म्याची मजा पुढच्या भागात.